vasai virar शहरात होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्याबाबत राजकीय पक्षांच्या काय भूमिका आहे ते आता आपण जाणून घेऊया. vasai virar शहराची लोकसंख्या 25 लाखांच्या घरात आहे आणि असं असून देखील इथे वारंवार वीज पुरवठा खंडित होते, त्याच्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होतो. याबाबत तुम्ही काय सांगाल?
जय महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विभाग प्रमुख अजय पिंपळे बोलतोय. वीज ही माणसाची प्राथमिक गरज आहे. जर इकडचे सत्ताधारी आहेत माननीय लोकनेते हितेंद्र ठाकूर यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही स्वतःला तर म्हणतात की मी लोकनेता आहे, मग 30 वर्षामध्ये तुम्ही लोकांना काय दिलं? जी लोकांची प्राथमिक गरज आहे अन्न, वस्त्र, निवारा, त्याच पद्धतीने तुमची काय प्राथमिक गरज आहे? पाणी, वीज, आरोग्य ही तुमची प्राथमिक गरज आहे. ही जर तुम्ही लोकांना व्यवस्थित देऊ शकत नाही तर तुम्ही जनतेच्या नजरेमध्ये सगळ्यात फेल गेलेले नेते आहेत. अख्ख्या महाराष्ट्रातले लोकनेते नाही म्हणता येणार तर काय, तो वर्ड माझ्याकडे नाही आहे, त्यांनी तो समजून घ्यावा का कुठला वर्ड त्यांना तो चालेल आणि ती पदवी त्यांनी त्यांनी स्वतःला वापरावी, हा माझा जाहीर त्यांच्यावरती आरोप आहे. जर तुम्ही रस्ते, वीज, पाणी देऊ शकत नाही तर तुम्हाला लोकनेते म्हणून बनवण्याचा काहीच अधिकार नाहीये. आणि म्हणूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मी जनतेला आव्हान करेल की येणारी जी विधानसभा आहे, महानगरपालिका आहे, हे डोळे उघडे ठेवा आणि आपल्यासाठी सर्वसामान्य माणसासाठी कोण नेहमी जनतेबरोबर असतो. तुम्ही मुंबई बघा, ठाणा बघा, कल्याण बघा, तिकडे शिवसेनेची सत्ता आहे आणि तिकडे कुठल्याच प्रकारचं वीज आणि पाण्याचं तुम्हाला कधीच आंदोलन करताना दिसणार नाही. परंतु vasai तालुका हा काय माहीत मला माहिती नाही, पण का आपल्याला या गोष्टीसाठी प्राथमिक गरजेसाठी रस्त्यावर उतरायला लागते, यासाठीच आपल्याला चांगले लोकप्रतिनिधी देणे गरजेचं आहे. तर दुसरा मुद्दा म्हणायचा झाला तर वसईचे आमदार गेले 30 वर्षापासून विधानसभेमध्ये बसतात, परंतु त्यांना भूमिगत जी आपली MSEBची लाईन आहे त्याविषयी एकदा प्रश्न मांडून त्याच्यावरती काही पाठपुरावा केलेला मिळत नाहीये आणि त्यामुळे भूमिगत वायरी, आणि आम्ही सुद्धा मुद्दे दिलेले आहेत, आम्ही सुद्धा महानगरपालिकेला त्याला पत्रव्यवहार केलेला आहे की आपला जो महानगरपालिका आहे, जी मुख्य महानगरपालिका आहे virar स्टेशनला, तिकडे बरेचसे ट्रान्सफॉर्मर हे उघडे आहेत. मी सुद्धा माझा पत्र दिलेलं आहे की बाबा तुम्ही भूमिगत लाईन करा, परंतु यांची नेहमीचीच वाक्य असतात की हे MSEBचं काम आहे आणि MSEBकडे पत्रव्यवहार केलं तर ते म्हणतात की हे महानगरपालिकेचं काम आहे. आणि या दोघांच्या याच्यामध्ये आपले नेते खंबीर नाही आहेत आणि म्हणूनच हा भूमिगत विषय आहे हा रखडलेला आहे. ॲटलिस्ट आपल्या महानगरपालिकेचा इकडचा तरी विषय मिटवणे आणि तो करून दाखवणे हे मान्य लोकनेत्यांचं काम होतं आणि याच कारणासाठी वारंवार वीज जाते आणि या विजेच्यामुळे इकडचे छोटे छोटे कारखानदार आहेत, औद्योगिक केंद्र आहेत, vasaiचे आहेत, virar चे आहेत, हे सगळे औद्योगिक केंद्र हे vasai virar ला कंटाळून आणि या लोकनेत्यांना कंटाळून हे कारखानदार हे गुजरात साईडला चाललेले आहेत. तर ही कुठेतरी परिस्थिती थांबली पाहिजे आणि म्हणूनच आम्ही वेळोवेळी आवाज उठवतो.
यावरती आता महावितरण आणि प्रशासन काय पावलं उचलते ते आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.